रस्त्यात म्हैस आडवी आल्याने तिला चुकवण्याच्या नादातून मोटरसायकल उलटून तरुण ठार झाला. ही दुर्दैवी घटना कुडाळ-पाट मार्गावर माड्याचीवाडी करमाळगाव बस थांब्याजवळ मंगळवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली. रोहन उर्फ सावंत, वय वर्ष 18, राहणार परुळे वडाणवाडी असे मृताचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, परुळे कुशेवाडा येथील चंद्रकांत सुरेंद्र परुळेकर हा मोटारसायकलवर पाटच्या दिशेने जात होता. यावेळी त्याच्यासोबत रोहन होता. मोटर करमाळगाव बस थांब्याजवळ आली असता समोर अचानक म्हैस आडवी आली. तिला चुकवण्याच्या नादात चालक परुळेकर यांनी मोटार गटारीच्या दिशेने नेली. यावेळी त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ती मुख्य रस्ता सोडून गटारात उलटली. बाजूला बसलेला रोहन बाहेर फेकला गेला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यातच त्याचा मृत्यू झाला. तर चालक परुळेकर हे जखमी झाले आहेत. दरम्यान मृत रोहन 12वी पास झाला होता. तो पुढील शिक्षणासाठी सावंतवाडी येथे संगणक अभ्यासक्रमासाठी जाणार होता. त्याच्या घरची परिस्थिती बेताची असून वडील गवंडी काम करत कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. तर भाऊ म्हापण येथे दुकानात कामाला आहे. रोहनच्या मृत्यूने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.